तर मी नेहा, nehas recipe in marathi या चॅनलवर तुमचं स्वागत करते. तर मस्तपैकी श्रावण सुरू होणार आहे आणि मस्तपैकी रविवारचा बेत केलेला आहे. तर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मस्तपैकी chicken rassa आणि चिकन लॉलीपॉपचा बेत केलेला आहे. तर मस्तपैकी आता chicken rassa रेडी करणार आहोत. तर कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण हिरवा मसाल्याचं वाटण टाकणार. हिरवा मसाल्याच्या वाटणाची रेसिपी जर लागेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर जाऊन बघू शकता किंवा माझ्या चॅनलला व्हिजिट करू शकता. तर आपण वाटण टाकल्यानंतर चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार. त्यानंतर त्यामध्ये आपण सर्व प्रकारचे मसाले म्हणजेच लाल मसाला, हळद, गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि थोडंसं चिकन मसाला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार. चांगल्या प्रकारे मिक्स करून झालं की त्यामध्ये आपण चिकन चांगल्या प्रकारे धुवून घेतलेले तो टाकणार आहोत आणि पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये मी 2 गावठी अंडी टाकलेले आहेत आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आणि वरतून आपण प्लेट ठेवून मध्यम आचेवरती 5 ते 10 मिनिट चांगल्या प्रकारे वाफेवरती चिकन आपण शिजवून घेणार आहोत. तर 5 ते 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मस्तपैकी साईडला तेलसुद्धा सुटलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा मी थोडासा चिकन मसाला टाकलेला आहे आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आणि त्यामध्ये आता पाणी टाकून आपण चांगल्या प्रकारे आता शिजवून घेणार आहोत. वाफेवरती 5 ते 10 मिनिट शिजवल्यामुळे मस्तपैकी चिकनला टेस्ट येते. तर आता आपण लॉलीपॉपसाठी बॅटर तयार करून घेणार आहोत लॉलीपॉपला लावण्यासाठी. तर मी मैदा आणि कॉर्नफ्लॉवर म्हणजेच मक्याचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं हिरवा मसाल्याचं वाटण टाकलेलं आहे. त्यानंतर लाल मसाला, हळद आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं लिंबाचं पाणी टाकलेलं आहे आणि एक अंडं टाकलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार. मिक्स करून झालं की त्यामध्ये फूड कलर टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपण चिकनचा पीस म्हणजेच लॉलीपॉप आपण मिक्स करून घेणार आणि साईडलाच मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर तेल गरम गरम होईपर्यंत आपण फास्ट फ्लेमवरती तेल गरम करायचं आहे. त्यानंतर आपण लॉलीपॉप टाकल्यानंतर त्यामध्ये किंवा आपण मध्यम आचेवरती चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत आणि जोपर्यंत तळून होत आहेत तोपर्यंत माझ्या चॅनेलला जर नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडलाच आपला मस्तपैकी चिकन शिजलेलं आहे, त्यावरून कोथिंबीर टाका आणि मस्तपैकी साईडला ठेवा. तर आता आपले लॉलीपॉपसुद्धा मस्तपैकी तळून झालेले आहेत. तर मस्तपैकी सर्व करा आणि एन्जॉय करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्लीज कमेंट करा. Thank you for watching.